टेंडर ओपन करावे अन्यथा उपोषण करणार सय्यद वरवडे पंधरावा वित्त आयोगातून टेंडर फ्लॅश केले होते त्याला तीन महिने झाले तरी ओपन करत नाहीत याच्याच लेखी तक्रार जब्बार पीर पाटील सय्यद वरवडे यांनी केली होती पाहूया त्यांची प्रतिक्रिया अब्दुल पाटील कॉम्पोस्ट सय्यद बरोवडे माझ्या आजच्या विषयाचा मेन मुझे, मुद्दा आहे ग्रामपंचायत सय्यद ओढे तीन महिने पहिले पंधरावं वित्त आयोगातनं ते टेंडर फ्लॅश केला होता तो टेंडर मी भरलेला आहे लक्ष्मण मधूर सहकारी संस्था मी चेअरमन आहे त्यांना वेळोवेळी मी पाठपुरावा केला मागणीचा अर्जही दिला की टेंडर ओपन करा तर वेळोवेळी मला टाळण्याचा प्रयत्न केला आहे तुला काय करायचं ते करून घे सदर ग्रामपंचायत ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक यांनी मला वेळोवेळी ग्रामपंचायतमध्ये हो, ग्राम परत यायचं नाही तुझं काय काम आहे तुला काय करायचं ते करून घे असा अर्वाच्य भाषेत बोललेला आहे आणि आज मी सतरा तारखेपासून आज उपोषणाला बसले त्यांना मी एम डी ओ साहेबांना अर्जही दिलेला आहे की मी आजच्यापासून उपोषणाला बसत आहे कशा संदर्भात उपोषण गावात पंधरा वित्त आयोगात टेंडर आहे कॉन्क्रिटीकरण करणे गावातील गटारी करणे महत्त्वाचा विषय आहे ते टेंडर ओपन करा आणि काम लवकरात लवकर चालू करा गावात स्वच्छता स्वच्छतेचा मोठा प्रश्न आहे रस्त्याचा मोठा प्रश्न आहे ते टेंडर तुम्ही का थांबवले गावाचा विकास का थांबवलेला आहे यासाठी मी वेळोवेळी त्यांना सांगितलेलं आहे आज नाही तुम्हाला उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय कुठल्या परिस्थिती टेंडर कॅन्सल करू नये असं मी त्यांना वेळोवेळी पत्र दिलेलं आहे आज त्यांनी गावातल्या काही ठराविक लोकांना घेऊन मेंबरला घेऊन मॅनेज करून टेंडर कॅन्सल करण्याची प्रक्रिया राबवण्याचं षडयंत्र असलेलं आहे तर, तर माझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय साहेबांनी या त्यांच्या कुठल्याही का कागदपत्रावर कुठल्याही अर्जावर किंवा कुठल्याही थरावर सही करून त्यांचं मान्य करू नये एवढी माझी विनंती आहे तुमची प्रमुख मागणी काय आहे प्रमुख मागणी आहे की गावाची मी जे टेंडर फ्लॅश झालेला आहे तो रस्ता ते गटार आणि जे बाकीचे किरकोळ काम आहे ते मुरम वगैरे टाकले तीन महिने झाले तुम्ही ते का अडवून ठेवले टेंडर का ओपन करत नाही तुम्ही कोणाच्या दबावाला बळी पडत आहात का तुम्ही टेंडर ओपन करा कुणाला मिळेल कुठलाही ठेकेदार करू शकतो मीही भरलेला आहे तीन महिने आज मला आर्थिक मानसिक तीन महिने झाले आर्थिक मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न ग्रामसेवकांनी हो सरपंच यांनी केलेला आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि याची चौकशीची मागणी आम्ही केलेली आहे तर ओ साहेबांनी तात्काळ लवकरात लवकर याच्यावर चौकशी आदेश द्यावे त्यांना तात्काळ सेवानिवृत्त करावे एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगा राहिलेला आहे तो म्हणजे की मी ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये गेलो ग्रामसेवक असताना की त्यांना विचारणा केली की तेंडर तुम्ही लवकरात लवकर ओपन करा तर ग्रामसेवक मॅडमने मला असं सांगितलं आहे की बी डी ओ साहेबांनी आम्हाला मीटिंग घेऊन टेंडर कॅन्सल करायला सांगितले आहे असं मला उत्तर दिलेलं आहे त्यासाठी मी बी डी ओ साहेबांवर अर्ज करून उपोषणाला बसलो